नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त धारकासाठी आठवा वेतन आयोग बाबत आली मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. आता देशभरात लोकसभेच्या निवडणुकीचा उत्साह वेगाने वाढत असून दोन टप्प्यात मतदान झाले आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाचे 5 टप्पे अजून बाकी असून त्याआधी सर्व राजकीय पक्ष विजयासाठी जोरदार प्रयत्न करीत आहे. सर्वच राजकीय पक्ष सरकारी वर्गाला खुश करण्यासाठी सर्वच प्रकारची आश्वासने देत आहे. दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणीही वेगाने होत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आठवा वेतन आयोग स्थापन होऊ शकतो. ही कोट्यावधी कुटुंबियांसाठी मोठी आनंदाची बातमी असेल अशी चर्चा आहे. आठवा वेतन आयोग स्थापनेवर कोणीही अधिकृतपणे काही बोलले नसले तरी तो लवकरच होईल असा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे. अनेक दिवसापासून कर्मचाऱ्यांची मागणी आहे. केंद्रीय कर्मचारी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी अनेक दिवसापासून करत आहे. तो निवडणुकीनंतर मंजूर होण्याची शक्यता आहे. ऑल इंडियन रेल्वेमन फेडरेशन या रेल्वे कर्मचाऱ्यांच्या संघटनेने आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. फेडरेशनचे सरचिटणीस शी गोपाल मिश्रा म्हणाले की कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून रेल्वे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्यासाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. नवीन सरकार आल्यानंतर आठवा वेतन आयोगाचा आढावा घेण्यासाठी तातडीने समिती स्थापन करावी अशी कर्मचाऱ्यांची इच्छा असल्याने त्या पत्राद्वारे म्हटले आहे. नवीन सरकार स्थापन घेतल्यानंतर लवकरच याबाबत मोठा निर्णय होऊ शकेल अशी आशा व्यक्त केली आहे. मात्र आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेवर उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्न सरकारने काही दिवसापूर्वीच हा प्रस्ताव पुढे येणार नसल्याचे सांगितले होते. सातवा वेतन आयोग कधी स्थापन झाला? नवीन वेतन आयोग गठीत होऊन त्याची अंमलबजावणी झाल्यावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात भरघोस वाढ होते. फेब्रुवारी 2024 मध्ये सातवा वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनश्रेणीत बंपर वाढ झाली. ही वाढ 1 जानेवारी 16 पासून झाली, ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना झाला. दरम्यान आता आठवा वेतन आयोग स्थापन झाला तर पगारात बंपर वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.